नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारं पुरण आणि त्यासाठी लागणारी कणिक कशी मळायची हे आपण पाहिलेले आहेत. आणि या पुरणपोळीसोबत सगळ्यात जास्त आणि सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे कटाची आमटी किंवा सार. मराठवाड्यामध्ये त्याला सार देखील म्हटलं जातं. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की सुचवा. तर तुम्ही पाहू शकता हा सार किती मस्त दिसतोय, अगदी पाहिल्या पाहिल्याच तोंडाला पाणी सुटते आणि छान तरीदार तयार झालेला आहे. तर हे परफेक्ट बनवण्यासाठी आपण कशा पद्धतीने हा सार बनवला हे पाहून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले सारासाठी मी एक कांदा जे आहे तो छान गॅसवर भाजून घेतला. हा अशा पद्धतीनेच भाजून घ्यायचा आणि त्यासोबत एक खोबऱ्याचा तुकडासुद्धा आपण भाजून घेऊया. याच्या भाजल्यामुळेच साराला खरी तर चव खूप छान लागते, त्यामुळे ही स्टेप जी आहे ते अजिबात स्किप करू नका. आता हे दोन्ही छान आपण भाजून घेऊया आणि त्यानंतर आपण सारासाठी पाणीसुद्धा काढून ठेवलेलं होतं आणि थोडासा कांदा चिरून घेतला आणि जो कांदा भाजून घेतला गॅसवर तो थोडासा थंड झाला की त्याला आपण बारीक चिरून घेऊया, म्हणजे तो मिक्सरमध्ये बारीक वाटायला छान मदत होईल. कांदा आणि खोबरं जे आहे ते बारीक आपण चिरून घेऊया आणि मिक्सरला छान वाटून घेऊया सरसरीत. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे चिरून घेऊया. आपल्या रेसिपी अगदी ट्रिक्स आणि टिप्स सहित असतात, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे आपण कांदा आणि खोबरं बारीक केल्यानंतर त्यात लसण टाकलेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं जे आहे ते अर्धा इंच अद्रक आहे ते सुद्धा आपण यामध्ये टाकूया, त्यामुळे चव खूप छान लागते. थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकली आणि थोडंसं जिरेसुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे सगळं छान बारीक वाटून घेऊया. त्यानंतर आपल्याला सारासाठी काही खडे मसालेसुद्धा लागणार आहेत. तर यामध्ये मी 3-4 जे आहे ते मिरे घेतले, 4 लवंगा घेतल्या आणि त्याचप्रमाणे एक बडी विलायचीसुद्धा घेतलेली आहे. हे आपल्याला सगळं फोडणीसाठी लागणार आहे. दालचिनीचा एक तुकडा आणि एक तमालपत्रसुद्धा घेतलेला आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर जे आहे ते आपण थोडंसं पाणी जे काढलं होतं सारासाठी त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे जे खडे मसाले आहेत त्यात आपल्याला फोडणीला टाकले. थोडंसं ते झालं की लगेच त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया आणि कांदा जो आहे तो गुलाबीसर भाजायचा, जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, नाहीतर साराची चव बिघडते. आता हे झालं की छान आपण जे वाटण करून घेतलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊया आणि थोडा कढीपत्ता ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये बेसिक मसाले टाकणार आहोत. अर्धा चमच हळद टाकली, 1.5 चमच मी लाल तिखट टाकले, 1 चमच धनेपूड टाकलेली आहे, 1 चमच आपण काळा मसाला वापरलेला आहे आणि 1 चमच जवळपास आपण मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळे मसाले अगदी छान तेल सुटेपर्यंत आपण परत थोडंसं भाजून घेऊया आणि ते करपू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया, म्हणजे ते छान भाजून घेतील. तर आता तुम्ही पाहू शकता की इथे छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाले अगदी परफेक्ट भाजलेले आहेत. त्यानंतर आपण जे पाणी काढलेलं आहे सारासाठी ते त्यामध्ये टाकून देऊया आणि त्याला अजून जेवढं आपल्याला पातळ हवं असेल त्यानुसार आपण गरम पाणी त्यामध्ये टाकणार आहोत. पाणी हे गरमच टाकायचं. आता तुम्ही पाहू शकता आपला सार अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.